जय जय रघुवीर समर्थ. लोक मोहात इतके अडकतात की त्यांना नजरेला जे काही चांगलं दिसेल ते मिळवावं आणि सोडवावं असं वाटत राहतं. अधिक चांगलं मिळवण्याच्या नादात ते जे सर्वोच्च सर्वोत्तम असतं तेच गमावून बसतात. मग ते वस्तू असो किंवा माणूस असो, नंतर पश्चाताप केल्याशिवाय त्यांच्या हातात काहीच लागत नाही आणि मग ते सर्व माणसांना विसरून जात असतात आणि आपलेही कर्म वाईट करून घेत असतात. परमेश्वराच्या मार्गावर चालायचे म्हणले तर त्रास देणारे, बरे वाईट बोलणारे, टोमणे मारणारे, आपली सेवा बघून पाय मागे खेचण्यासाठी आपले मनोबल कमी करणारे आपल्याला भरपूर भेटतील. पण आपण आपली भक्ती करताना कोण काय बोलतं याकडे लक्ष न देता आपली भक्ती करत राहायची आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. समर्थ आपली परीक्षा बघतात आणि दुसरी गोष्ट म्हणजेच आपण कोणासाठी नाही तर समर्थांसाठी येतो एवढंच लक्षात घ्या. मित्रांनो, सौंदर्याची कमतरता चांगला स्वभाव नक्कीच पूर्ण करू शकतो, पण चांगल्या स्वभावाच्या कमतरतेला सौंदर्य आणि पैसा कधीच पूर्ण करू शकत नाही. म्हणून कोणतंही नातं जोडताना स्वभाव परिपूर्ण असावा, सौंदर्य नाही. सौंदर्य कालांतराने नष्ट होणार आहे एवढं मात्र निश्चित आहे. रस्त्याने जाताना येताना, प्रवासात, कोणाच्या घरी गेल्यावर, मोबाईल, टीव्ही, गाडीवर अशा अनेक माध्यमातून आपल्याला समर्थांचे नाव दिसते, पण हे आपल्या लक्षातच येत नाही. पण समर्थ आपल्याला सतत आठवण करून देत असतात की तू सतत नामस्मरण करत राहा आणि त्यातच तुझे कल्याण आहे. हा संदेश अशा दृश्यांच्या माध्यमातून समर्थ आपल्याला सतत देत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण सतत नामस्मरणात असलं पाहिजे आणि समर्थच आपल्या पाठीशी नेहमी असणारच आहेत. या ब्रह्मांडातील सर्वात सुंदर आणि खात्रीशीर आश्रयस्थान म्हणजेच तो परमेश्वर आहे. आणि जर श्रद्धा असली तर सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत कणाकणात देव आपल्याला दिसतो आणि त्याचे अस्तित्व जाणवते आणि हे अनुभूतीने अनुभवावे लागते. आणि शेवटी श्रद्धेचा देखील तो एक भाग आहे आणि श्रद्धेचा जरी भाग असला तरी आपण परमेश्वरावर श्रद्धा निश्चितच ठेवली पाहिजे. जर आपण लोकांच्या मनासारखं नाही वागलो तर लोक इतरांना आपल्याबद्दल नाही ते सांगून आपलं चारित्र्य खराब करतात. हे झालं लोकांचं, पण परमेश्वराच्या मनासारखं फक्त एकदा वागून बघा आणि मग ते तुमचे जीवन सुंदर बनवून टाकतात. हाच फरक आहे परमेश्वरामध्ये आणि लोकांमध्ये. जर तुम्हाला एखादी गोष्ट मनापासून, अंतकरणापासून जर कोणाला सांगावीशी वाटली तर फक्त आणि फक्त समर्थांना सांगा, कारण तुमची ती गोष्ट समर्थ ऐकून घेतील. जर तुमची आनंदाची गोष्ट असेल तर समर्थ सुद्धा आनंदी होतील आणि जर तुमची दुःखाची गोष्ट असेल तर समर्थांना सुद्धा दुःख होईल. पण जर याच ठिकाणी तुम्ही ती गोष्ट इतरांना सांगितली तर लोक काय करतात हे आपल्याला चांगलंच माहीत आहे. लोक आपल्यासमोर ते दुःखाने ऐकून घेतात आणि शेवटी इतरांना ते हसून हसून सांगतात. म्हणजेच लोकांची सवय आहे रडत ऐकून घ्यायचं आणि हसत हसत इतरांना सांगायचं. भक्तांनो, आपले दुःख इतरांना न सांगता प्रत्येक वेळी त्या परमेश्वराजवळच आपलं मन मोकळं करा, कारण त्या परमेश्वराशिवाय कारण त्या परमेश्वराशिवाय आपल्याला त्या दुःखातून बाहेर काढणारं कोणीच दुसरं भेटणार नाही. म्हणून त्या परमेश्वरावर बिनधास्त विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असेल तर होय टाईप करा आणि आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा आणि ज्या भक्ताला याची गरज आहे त्याला शेअर करा, जेणेकरून त्याच्या दुःखात त्याला देवाचा आधार भेटेल आणि त्याचं पुण्य तुम्हालाही प्राप्त होईल. पुढील पाच मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. जर का तू तुझ्या आयुष्यातील पाच मिनिटे हा संदेश ऐकवण्यात घालवलीस तर पुढील शंभर वर्षे सुखाने जाऊ शकतात. देव म्हणतो, अरे बाळा, किती चिंतेमध्ये अडकून राहशील, चिंता करणे थांबव. ज्याच्या नशिबात आहे ते दाहून येईल आणि ज्याच्या नशिबात नाही ते येईल आणि जाईल. म्हणून अगणित इच्छा बाळगू नका. जे मिळाले आहे त्याचा सांभाळ करा आणि तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा, राशी चक्रावर नाही. कारण राम आणि रावणाची राशी दोघांची एकच होती, पण नियतीने त्यांना त्यांच्या कर्मानुसारच फळ दिले. लहान विचार आपल्या शंकेला जन्म देतो आणि मोठा विचार समाधानाला जन्म देतो. ऐकायला शिकलात तर सहन करायला शिकाल आणि सहन करायला शिकलात तर जगायला शिकाल. तुम्ही बरोबर असाल तर काहीही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त बरोबर राहा, वेळ साक्ष देईल. या जगात तुमचे स्वतःचे असे कोणीच नाही. प्रत्येक जण केवळ त्याच्या स्वार्थापोटीच तुमच्याशी जोडला गेला आहे आणि जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला याची जाणीव होत नाही तोपर्यंत त्याचं देवावर प्रेम आणि श्रद्धा निर्माण होत नाही. आयुष्यात जेव्हा जेव्हा आपण वाईट टप्प्यातून जातो तेव्हा आपल्या मनात हा विचार नक्कीच येतो की देवाला माझ्या अडचणी का दिसत नाहीत, तो माझे दुःख का कमी करत नाही? पण लक्षात ठेवा, परीक्षा सुरू असताना शिक्षक गप्प असतात. श्रीकृष्णाने सुद्धा आयुष्यात खूप काही गमावलं. आधी त्यांच्यापासून आई सुटली, मग वडील सुटले, त्यानंतर नंद आणि यशोदा, मित्र आणि सोबती मागे राहिले. राधा होती तीही मागे राहिली, गोकुळही मागे राहिले, नंतर मथुराही राहिली. आयुष्यभर श्रीकृष्णांकडून काही ना काही दूर होत राहिले. श्रीकृष्ण हे दुःखाचे प्रतीक नसून उत्सवाचे प्रतीक आहे. सर्वस्व गमावूनही आनंदी कसं राहायचं हे श्रीकृष्णापेक्षा चांगलं आपल्याला कोणीही शिकवू शकत नाही. म्हणूनच नेहमी आनंदी राहा, नेहमी हसत राहा. दुःख तर देवालाही चुकलेलं नाही, मग आपण तर साधारण मनुष्य आहोत. दुःखाला किती जवळ करायचं हे एकदा समजलं की आयुष्यात दुःखच उरत नाही. मन आंधळं आहे, त्याला स्वतःचे काही ज्ञान नाही, मनाला काहीच कळत नाही आणि ते नीट मार्गदर्शनही करत नाही. म्हणून आपल्या मनाच्या शब्दाचे आंधळेपणाने पालन करण्याची आणि महत्त्वाची कामे पुढे ढकलणे थांबवा. तुम्ही नेहमीच तुमच्या बुद्धीने काम करा, मनाने नाही. कारण आंधळे मन तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी करण्यापासून नेहमीच थांबवत असते. जेव्हा तुम्ही तुमच्या बुद्धीने महत्त्वाची कामे करायला सुरुवात करता तेव्हा तुमचे मन हळूहळू तुमचे मित्र बनू लागते. परंतु सध्या तुमचे मन तुमचे शत्रू बनले आहे, जे तुम्हाला दिवसेंदिवस नष्ट करत आहे. भक्तांनो, त्या मनाला आपला चांगला मित्र बनवा. समर्थांनी मनाला खूप चांगल्या प्रकारे समजावलं आहे. समर्थ म्हणतात, मना सज्जना भक्ती पंथेची जावे. त्या मनाला समर्थांनी सज्जन अशी उपमा देऊन मनाला चांगलं समजावलं आहे. मित्रांनो, आपण आपल्या मनाला आपला मित्र बनवायचं की शत्रू बनवायचं हे आपल्याच हातात आहे. आपण जसे विचार मनात आणू तसंच मन काम करत असतं. मग आता तुमच्याच हातात आहे की मनाला कसं वळण द्याल. काही लोकांची विचारसरणी एवढ्या खालच्या पातळीची असते की त्यांना चांगले लोक, त्यांचे चांगले संबंध, त्यांचे नाव बघवले जात नाही. त्यामुळे ते इतरांना या लोकांबद्दल अशा काही गोष्टी पसरवतात की त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात वाईट भावना निर्माण होतील, नाव बदनाम होईल, त्यांचे चांगले संबंध खराब होतील. पण आम्ही कसे आहोत हे आम्हाला आणि आमच्या समर्थांना माहीत आहे. तुम्ही करा की किती पण बदनाम्या, पण ज्यांना चांगले समजायचे ते कोणाचं काहीच न ऐकता ते आपल्याला चांगलं समजतील आणि ज्यांना वाईट समजायचं ते वाईट समजतील. पण समर्थांना माहीत आहे की आपण कसे आहोत आणि त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही.
काही नाती आपल्यासाठी खूप खास असतात आणि ते जपत असताना आपण त्या नात्यात पुढाकार घेत असतो, आपला सर्व वेळ देतो, काळजी, प्रेम, समर्पण, विश्वास, परंतु दुसऱ्या बाजूने तेवढाच न्याय आपल्याला मिळत नाही आणि मग भेटतात ती फक्त कारणं. एक लक्षात घेतलं पाहिजे, या दुनियेत एकीकडे वापर करणारे खूप आहेत आणि दुसरीकडे आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारे लोक आहेत. आणि जर वापर करणारे आणि निस्वार्थ प्रेम करणाऱ्यांमध्ये फरक कळाला तर आजच्या जगातले खूप नाते टिकून राहतील. आणि नेमके हेच त्या व्यक्तींना कळत नाही. शेवटी ते काचेच्या तुकड्याला हिरा समजतात आणि खऱ्या हिऱ्यापासून दुरावतात. मग खरं आणि खोट्याचा फरक नक्कीच ओळखता आला पाहिजे आणि तो लोकांना कदाचित ओळखू येत नाही आणि म्हणूनच ते फसतात. तर मित्रांनो, काही लोक असतात, काही गलिच्छ विचारांचे लोक आपल्याबद्दल इतरांना वाईट साईट सांगत असतात, खोट्या बदनाम्या करत असतात आणि आपल्याबद्दल खोटं पसरवत असतात. फक्त तुम्ही देवावर विश्वास ठेवा आणि दुसऱ्यांच्या मनात आपल्याविषयी खोटं निर्माण करणारे हेच ते फालतू लोक असतात, ज्यांचे चरित्र, वैचारिक पातळी, त्यांची वृत्ती एकदम गलिच्छ असते. सतरा ठिकाणी ते फिरत असतात आणि स्वतःला मात्र धुतल्या तांदळासारखे समजत असतात. एकच लक्षात ठेवायचं की त्या लोकांनी किती पण आपली बदनामी केली तरी आपण काहीच फरक पडू द्यायचा नाही आणि आपलं चरित्र, आपलं वागणं आणि आपला स्वभाव कसा आहे हे परमेश्वराला माहीत आहे. आणि तुम्ही तुमच्या चरित्राकडे लक्ष द्या आणि उगाचच खोटं नाटक, बदनाम्या करून स्वतःचे कर्म खराब करून घेऊ नका. आणि तुम्ही जर खराब कर्म केलं तर तेच तुमच्यावर उलटून नक्कीच परत येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कमी तर प्रत्येकामध्येच असते, पण दोन खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या म्हणजेच प्रामाणिकपणा आणि एकनिष्ठता. मग ते प्रेम असो किंवा धार्मिक श्रद्धा असो, एकावरच आणि एकाशीच करतो असे सांगणारे भरपूर सांगतात, पण आम्ही मात्र परमेश्वराशी एकनिष्ठ आणि प्रामाणिक आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. असा तुम्ही अभिमान बाळगला पाहिजे. मित्रांनो, कमळ आणि त्याचे पान हे पाण्याच्या अगदी मधोमध राहतात, पण तरीही त्यांच्यावर ते पाण्याचा एकही थेंब टिकू देत नाहीत. अर्थात पाण्यात राहून पाण्यात मिक्स होत नाहीत.
त्याचप्रमाणे प्रत्येकाने संसारात राहूनही संसारात अलिप्त राहायला शिकलं पाहिजे आणि संसारात राहून परमार्थिक वैराग्य असलं पाहिजे. सुखदुःख हे संसाराचा अविभाज्य भाग आहे आणि या सुखदुःखातून गुंतून न राहता संसारात राहून समर्थांच्या नामस्मरणात, समर्थांच्या विचारात आपण राहिलं पाहिजे. एक लक्षात घ्या की समर्थ आपल्याला भरपूर देत आहेत आणि काही लोकांना इतका गर्व असतो की ते निसर्गाचे चक्र विसरून जातात, संपत्तीच्या गर्वाने फार माजून जातात आणि साधारण गरीब लोकांना तुच्छ लेखतात, हडतोड करतात, चार लोकांमध्ये त्यांची इज्जत उतरवतात. त्याचमध्ये दुसरे असतात शारीरिक ताकदीचा मजा करणारे, कमजोर साध्या भोळ्या लोकांना ते दाबून मारतात. आणि तिसरे लोक असतात सुंदरतेचा गर्व करणारे, ज्यामुळे ते कुरूप साधारण व्यक्तित्व असणाऱ्याला ते तुच्छ लेखतात. आणि चौथे असतात ज्ञानाचा गर्व करणारे, जे चातुर्याने लोकांना लुबाडतात. आणि सर्वांनी एक लक्षात घ्यावे, हे निसर्ग चक्र आहे, परमेश्वर ते फिरवत असतो. आज तुमच्याकडे आहे तर उद्या दुसऱ्याकडे बाजी पलटायला वेळ लागत नाही. तो परमेश्वर तुमच्यासारख्यांची पार लायकी काढून जमिनीवर आदळतो आणि आज तुम्ही ज्यांच्यावर हसता तेच उद्या तुम्हाला हसत असतील. हे लक्षात घ्या की परमेश्वराने सांगितलं आहे की आजचे अंधारात आहे, आज यांच्यावर जग हसत आहे, तर येणारा काळ हा फक्त त्यांचा असणार आहे आणि आम्ही स्वतः तो आणून देऊ. तुमचा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. खरं तर समर्थांमुळेच आपण बिनधास्त आहोत असं आपण समजायला हवं आणि समर्थांवरच फक्त विश्वास ठेवायला हवा. श्री सद्गुरू ज्याला कृपा करतात त्याला हरिहरादी देवदेवताही वंदन करतात आणि कलिकाळही त्यांच्या समोर लोटांगण घालतो. काम, क्रोध, विकार त्याला शरण येतात आणि स्वतः सिद्धिरिद्धी देखील त्यांच्या घरी पाणी भरतात. सद्गुरू दासांच्यामुळे सौभाग्य साधक अशा अद्भुत महिन्याला प्राप्त होत असतात आणि मग त्यांच्या परमभक्ताला मोक्ष प्राप्ती होत असते. मित्रांनो, क्रोध आणि गैरसमज हे असे विषय आहेत जे एका दिवसापासून सुरू झालेले ते अनेक वर्षांपर्यंत जपलेले नाते सुद्धा संपवण्याची क्षमता ठेवतात. मग कोणालाही पूर्ण न ओळखता जवळीक अजिबात करू नका आणि पूर्ण समजून घेतल्याशिवाय गैरसमज आणि क्रोध करून नाते तोडू नका.
असे केलात तरी नंतर विचार करावा, ही गैरसमज एक मोठी गोष्ट आहे आणि मग ते नाते संपुष्टात आणते. अनेक चांगले व्यक्ती आपण यातून गमावून बसतो आणि या जगात कोणीच परिपूर्ण नाही. खरे खोटे ओळखा, माफ करा, माफी मागा, क्रोध टाळा, समजून घ्या. या गोष्टी जर अंमलात आणल्या तर जीवनात खूप मोठे परिवर्तन आपल्यात घडत असते आणि समर्थ आपल्या जीवनात त्यांचे दर्शन सुद्धा देत असतात. फक्त आपला त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास हवा आणि आपण समर्थांवर विश्वास ठेवायला हवा. प्रत्येक जण मंदिरात काही ना काही अपेक्षा ठेवूनच दर्शनाला जातो. प्रत्येक भेटीत परमेश्वराकडे काही ना काही मागतच असतो. पण या आठवड्यातून काहीच न मागता, कोणतीच अपेक्षा न ठेवता तुम्ही दर्शन घ्या. वेळ, घर, संसार, नातं, प्रॉब्लेम्स सर्व काही विसरून जा आणि परमेश्वरापुढे पूर्ण शरणागती पत्करा, जेणेकरून परमेश्वराला सुद्धा आनंद वाटतो आणि मग परमेश्वर भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असतात. देव म्हणतो, माणसाने मरायची इच्छा कधीच करू नये आणि जर मी जगलो तर आणखीन मला सत्कर्म करायला मिळेल असा विचार मनात पाहिजे आणि आपल्या भोवतालच्या माणसांमध्ये मिळून मिसळून राहावे. जर आपण आपले मन अध्यात्मात लावले तर जीवनाची नौका व्यवस्थित पार पडेल आणि आपलं जीवन सुद्धा अगदी सुखमय होऊन जाईल. आणि जर आजूबाजूला बघितलं तर लक्षात येईल की कुत्रे, मांजर, गाय हे सर्व प्राणी बघितले तर रोज इकडे तिकडे ते भटकत असतात. कसं तरी ते आपलं पोट भरतात, जीवन जगतात आणि दिवस लुटत असतात. त्यांनाही तर काही करण्याची बुद्धी होत नाही. परंतु आपल्याला मनुष्य जन्म इतका अनमोल मिळाला आहे की आपल्याला इतरांच्या भावना समजण्याची, चांगलं वाईट, पाप पुण्य ओळखण्याची क्षमता आहे. प्रारब्ध शुद्ध करून आत्मकल्याण साधण्याची संधी भगवंताने आपल्याला दिलेली आहे आणि त्याचा सदुपयोग करून आपण त्या प्राण्यांसारखे न वागता नक्कीच आपला वेळ हा भक्तीत, सेवेत घातला पाहिजे. जास्तीत जास्त सत्कर्मात, नामस्मरणात, भक्तीत वेळ घालवा आणि स्वतःचे या जन्मात आत्मकल्याण नक्कीच तुम्ही तुमच्या हाताने करू शकता. जेवढी सात्विकता जीवनात अंगीकारता येईल तेवढे अध्यात्मात तसेच आयुष्यात देखील प्रगती होईल. सात्विक मधुर बोलणं, सात्विक विचार, सात्विक आचरण, सात्विक वागणूक, सात्विक आहार, सात्विक लोकांची संगत, लिंबू मंत्र तंत्र कर्मकांडाकडे न जाता सात्विक भक्ती इत्यादींचे जर आचरण आपण जीवनात केले तर अध्यात्मात आणि वैयक्तिक जीवनात देखील नक्कीच तुमची प्रगती होईल आणि तुम्हाला प्रगती मिळेल. अध्यात्म आणि प्रेम नेहमी उघड्या डोळ्यांनी करावे. अंध बनून केले की पदरी अधोगती आणि निराशाच येते. डोळे बंद करून चुकीचा गुरु, चुकीची भक्ती केली तर अध्यात्मात अधोगती होते आणि चुकीच्या व्यक्तीवर प्रेम केले तर पदरी निराशा येते. मग शेवटी दोन्ही बाबतीत आपल्याला रडतच बसावे लागते. म्हणून नंतर पस्तावा करण्यापेक्षा सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून दोन्ही गोष्टी नक्कीच तुम्ही केल्या पाहिजेत आणि चांगल्या केल्या पाहिजेत. जय जय रघुवीर समर्थ.